मग तर आपण सकाळी कसं म्हणजे मी वांग्यानी जातलो ना तेव्हा तुझा
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मालवणमधला आपला आज दुसरा दिवस आहे आणि आत्ताच चाललो आहे आपण एका सुवर्ण गणेश मंदिरामध्ये जो मालवणमध्येच आहे, त्याला भेट देऊया. आजचा मंगळवार पण आहे, पहिला बाप्पाच्या पाया पडून आशीर्वाद घेऊया आणि त्यानंतर हा कालनिर्णय जे संपादक आहेत त्यांचा हा गणपती आहे. आणि दुसरा तिथून रीनाच्या इथे जायचं आहे, तिथं एक मस्त असं प्लेस आहे, वॉटरफॉलसारखं असं एक बनलेलं आहे जे फक्त पावसाळ्यात चालवतो, तिथं जायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता महाराजांचं राजकोट किल्ल्यावर जायचं आहे, जे लास्ट टाईम एक पाच सहा महिन्यापूर्वी जो पुतळा पडलेला आणि तो पुन्हा रेडी झालेला आहे, पुन्हा तो बनवलेला आहे आणि आता आधीपेक्षा सुंदर पुतळा बनवलेला आहे तो. तर त्यालाही भेट द्यायला जाऊया आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजून काहीतरी अनएक्सपेक्टेड होईल व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. तर आपण गणपतीच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. आतमध्ये अलाउड असेल नसेल माहीत नाही, बघूया. आहे ना, आहे, आतमध्ये अलाउड आहे. हे का हे बघ गाडी बघ,
सोबत जायचंय ना.
आहे रे कसली गणपती पूर्ण सोन्याच्या मूर्तीमध्ये.
काय हे घेतलं?
त्यानंतर मंदिराच्या बाहेरच स्टॉल ठेवलेले आहेत आणि इकडे उकडीचे मोदक मिळतात आणि त्यांनी स्टॉक ठेवलेलंच असतं, म्हणजे जेव्हा तुम्ही आलात की लगेच ते बनवायला टाईम लागत नाही, हातात मिळेल. आणि मागच्या वेळी आम्ही खाल्लेलं आणि खूप भारी लागलेलं, त्यामुळे आधीच त्यांना पुन्हा सांगून ठेवलं. चला आपले मोदक आलेत.
थांब जरा,
हां
दोन्हीकडे बघ. समोरचं दृश्य एवढं भारी आहे. राजकोट किल्ल्याजवळ आलोय आणि महाराजांच्या आत्ताची जी मूर्ती आहे खरंच खूप सुंदर आहे. हे बघा.
कसली बनवली हो, भारीच एकदम.
एवढी मोठी आहे ही, आधी तर छोटी होती ना.
हे दिसते पण छान.
भारतातली पहिली केली आहे.
हा, एकदम खतरनाक अशी मूर्ती आणि पूर्ण भरगच्च आहे. आणि आधीची मूर्ती नाही अशी छोटी आणि बुटकी वाटत होती, ही प्रॉपर अशी मोठी वाटते.
चालू करू काय?
हो हो
<laughs>
हे काय लावलंय काहीतरी लावलं. हे छान केलं इथे. पहिले चपला काढायचे, पहिले डायरेक्ट आतमध्ये फोटो काढायचे.
चला जाऊ आतमध्ये. आणि आता ही भारतातली सगळ्यात मोठी मूर्ती छत्रपती शिवाजी महाराजांची. आतमध्ये एंट्री केल्यावर पहिलंच आपल्याला शंकराचं मंदिर लागतं. हम्म.
नक्की मालवण फिरायला आलात की एकदा राजकोट किल्ल्याला भेट द्या आणि ही आपल्या भारतातली सगळ्यात मोठी मूर्ती आहे, नक्कीच ती बघायला या. त्यानंतर किल्ल्याच्या बाहेरच गोळेवाले वगैरे आहेत, इथे यांच्या गोळा लस्सी सगळं मिळतं. मागच्या वेळी आम्ही खाल्लेलं, तर बघूया आहे की नाही. गोळा तर असणार, मला लस्सी पियायची आहे. त्यानंतर मालवणमधल्या एका हिडन स्पॉटवर आलेलो आहे आणि पुढचा जो नजारा आहे तो एकदम भारी आहे. तो ड्रोनच्या आपल्या ड्रोनच्या माध्यमातून तो तुम्ही बघालच, कारण समोरचा व्ह्यू खतरनाक आहे, कारण हा पाणी सगळा जाऊन तिथून खाली पडतोय आणि तो व्ह्यू एकदम भारी आहे. मजा वाटते. कुठं नाही जायचं आहे? हां,
गरम येतंय ना पाणी?
मगरमच्छ नाही याच्यामध्ये, नाही. समोरचा व्ह्यू बघा कसला खतरनाक आहे. समोर सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय. त्यानंतर आत्ता आलो आहे रिन्याच्या इथे आणि रिन्याच्या इथे मागे जो एक प्लेस आहे, हिडन प्लेस आहे, तिथे खूप लोकांना माहीत नाही. तिथे आता जायचं प आपलं प्लॅनिंग आहे. नाही दुखत आहे ना? ओके चला.
टाकला आम्ही काढून तो.
पाण्यात उतरायचं नाही, तुला मी वाळवणार. तू हसलास ना.
कोण आहे?
कणकवलीचा.
घेऊन नाही गेले तेवढे. वा, पाणी आलंय खतरनाक. वा वा वा.
पाणी क्लीन पण आहे बघ, खाली पूर्ण क्लिअर दिसत.
हां, छत्री बघ
साडेपाच वाजले.
काय आहे. अरे थोडं नको. <laughs> काय आहे? माकड बघ,
कशा काढला समजला? मोबाईल सांभाळायचा बसात रवायचा.
बघितलं तू?
<laughs> मला पण घे.
चल ये लवकर, उचल तिला, घे इकडं. नाही मासे नाही दिसत आहे आता.
इकडे सांगते.
तिथे ना माझा असा व्हिडिओ घे ना, असा आला उभा इन्स्टावर टाकतो तुम्ही.
कसं? हां ए ओरडू नको.
अरे वा,
थंड आहे डोळे. नाक बंद कर आणि खाली टाकू तोंड. नाक नाक बंद कर, नाक बंद, ओरडू नको. नाक बंद कर, नाक बंद कर, खाली जाऊया पाण्यात जाऊ. तिकडंच पोचलास तू, उडी मारलीस आणि.
त्यावेळी कशी नाही मग भीती वाटते खाली आपटायला होईल.
ये गो. अरे अरे बारकी बसेल का एकटी बाहेर?
हम्म हो हा हे मोबाईल कुठे कुठे गेला? हात मार, हात मार,
खोल आहे.
हात हात. मी पकडलाय की नाही तुला सोडणार का?
काढ फोटो आता
गप.
खाली येते ना, आधी फोटो काढ मग.
हात मार, हात मार, हात मार. हा मार, हा दोन्ही मांडू
तुम्ही इकडे या, हो इकडे या.
फोटो काढतो. एवढा वेळ झिरो पॉईंट सेवन जरा या साईडला घे,
धर.
दाखव या साईडला घे.
पाऊस पाहिजे.
अरे रीना,
आता मग आता ते बघ तो
रीना,
हे बंद कर.
म्हणून तिकडे गेला तुम्हाला बसायला भेटायला.
मला बसायचंच नाही, मला असंच पळू नको.
अहो जावा ना, अहो जावा ना,
मला माहिती आहे माझ्या माणसाची. आमचं नवीन लग्न झालं ना, नदीवर गेलो होतो, मला अशी उचलली सगळ्यांजवळ प्रेमाने आणि आतमध्ये टाकली.
प्रेमाने आतमध्ये टाकली.
मग मग मी घुसमटले आतमध्ये
होय रे दर मोठे होते नाही करत एवढं येत.
ना, अशी उचलली मस्त, म्हटलं आता उचलून घेतोय आणि टाकली ना आतमध्ये मला.
काय करतो पेव ना तू, तू पेव. पप्पा माता आहे.
चपात्या करायला लागतील मग आपल्याला.
कुठे बघ चपात्या कशाने करणार? पाऊस चालू झाला.
चांगल्या बोले, चांगल्या बोले.
सगळ्या बोले पाऊस पाहिजे होता तुलाच ना, म्हणून ते मी फोन केलेला तुला.
हम्म ते दुपारी पाहिजे होता तो, आज आता थंडीच्या वेळेला आला. हम्म जा
अर्धवट भिजला.
मस्त लागतंय म्हणते.
जा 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 वरती घेऊन जा तिला.
हा?
बसते,
<laughs> चल जाऊया.
जा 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 घरी जा.
चल.
अरे आहे टी शर्ट घेऊन गेल असं जायला.
जाऊ.
मध्ये जोरात पाऊस झाला, माझे टी शर्ट वगैरे सगळे रीना घेऊन गेली पुढे. इथं झाड होतं काय? अरे हे कोणी तोडलं?
काय माहिती मगाशी तुम्ही
मी दाखवलं फक्त, हे तोडलं कोणीतरी आईला.
मग तर ना आपण सकाळी कसं म्हणजे मी वांगणी जातलो ना तेव्हा तुझा
चला आम्ही जाऊन पहिला मार्केटला जाऊन शिंपले आणि प्रॉन्स भेटतात काय बघूया.
चालू आहे.
कोलबीचे आम्ही तीन वाटे घेतले आणि बांगड्याचे दोन वाटे घेतलेत. हम्म. ए ए ए ए आणि तळायला सगळं बाकीचं सामान. तर आत्ताच घरी आलो आणि प्रणालीने सगळं मॅरिनेट करून ठेवलं आहे. आणि इकडे कोलबी ही खूप खूप कमी वाटते, मगाशी जास्त वाटत होती सोलायला द्यायच्या आधी.
हा, मग ती एवढीशीच दिसते आणि नंतर सर्व केल्यानंतर एवढीशी.